यंदा देशभर धुमशान घातलेला पाऊस अखेर परतीच्या प्रवासाला लागलाय. राजस्थानमधून मौसमी वाऱ्यांच्या परतीचा प्रवास सुरू झालाय. ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात महाराष्ट्रातून सुद्धा मॉन्सूनच्या परतीचे वारे फिरू लागतील. एकूणच देशभरात मॉन्सूनच्या परतीचा प्रवास कसा असेल पाहूयात या स्पेशल रिपोर्टमध्ये. अखेर मॉन्सून परतीचा प्रवास सुरू झालाय. पश्चिम राजस्थानच्या काही भागातून मौसमी वाऱ्यांनी माघार घेतली आहे. महाराष्ट्रातून ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पाऊस माघारी फिरेल अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मौसमी पावसानं चोवीस मे रोजी केरळमधून भारतात प्रवेश केला होता. त्यानंतर एकोणतीस जूनपर्यंत संपूर्ण देश पावसानं व्यापला होता. साधारणपणे आठ जुलैला मौसमी वारे संपूर्ण देश व्यापतात, पण यंदा नऊ दिवस अगोदरच मौसमी वाऱ्यांनी संपूर्ण देश व्यापला होता. राजस्थानमधून मौसमी पाऊस माघारी फिरण्याची सर्वसाधारण नियोजित तारीख ही सतरा सप्टेंबर असते. त्यानुसार यंदा तीन दिवस आधीच मौसमी वारे परतायला सुरुवात झाली आहे. पुढील तीन दिवसात राजस्थानच्या आणखी काही भागांसह गुजरात आणि पंजाबच्या काही भागातून मौसमी वाऱ्यांच्या परतीचा प्रवास सुरू होईल असा अंदाज आहे.
आता जो पाऊस पडतो हा परतीचा पाऊस नाही आहे, कारण मान्सूनचा जो मै जो सीझन आहे तो जून ते सप्टेंबर असतो आणि आता सप्टेंबर प महिना चालू असल्यामुळे आपण म्हणू शकतो की हा जो पाऊस आहे तो परतीचा नाही आहे, परंतु मान्सून परत परतण्यासाठी सुरुवात ऑलरेडी झालेली आहे. राजस्थानच्या छोट्या भागातून तो परतलेला आहे आणि पूर्ण देशातून किंवा पूर्ण भारतातून परतण्यासा प परतीचा प्रवास जो आहे तो टप्प्याटप्प्याने होतो आणि आता सध्या तरी महाराष्ट्रातून महाराष्ट्रातून तरी तो परतलेला नाही आहे, परंतु राजस्थानच्या छोट्या प्रदेशातून तो परतलेला आहे.
यंदा मे महिन्यातच पावसाचं आगमन झालं होतं आणि परतीचा प्रवासही लवकरच सुरू होतोय. ऑगस्ट महिन्यात पावसानं सगळे रेकॉर्ड्स मोडले. एकोणीसशे एकाहत्तर ते दोन हजार वीस या कालावधीत सरासरीनुसार सप्टेंबर महिन्यात देशात सरासरी एकशे सदुसष्ट पूर्णांक नऊ मिलीमीटर इतका पाऊस पडतो. यंदा ऑगस्ट महिना अखेर देशात सात टक्के अधिक तर महाराष्ट्रात तब्बल सव्वीस टक्के अधिक पावसाची नोंद झाली आहे. मोसमी पावसाच्या परतीचा प्रवास सुरू होत असतानाच महाराष्ट्रात मुसळधार पावसाचे संकेत मिळाले. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात मुसळधार पाऊस बरसतोय, तर कोकण किनारपट्टीवर पुढील दोन ते तीन दिवस मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. Bureau report, N D T V Marathi.